पण आश्चर्यचकित झाली आहे, कारण आम्ही पण पहिल्यांदा असं काहीतरी पाहतोय.
हे बघ.
त्याला लिंग नाहीये, वरती नाहीये, ते आत आहे.
लिंग नाही.
याला हे पाच गाईची खुर आहे.
गाईची फुलं.
हा, गाईची खुर आहे.
हा.
त्या खुरातूनच ते पाणी येते.
आणि
म्हणजे इथे काय जलस्रोत नाहीये, ऑटोमॅटिक येतं पाणी.
त्यांना ऑटोमॅटिक पाणी आहे.
नमस्कार मंडळी, आज आपण आलोय कुठे?
नमस्कार
ताईच्या माहेरी, म्हणजे माझ्या पण बॉर्न अँड ब्रॉटअप वाली जागा म्हणजे चंद्रपूर. आणि इथलं फेमस मंदिर म्हणजे अंचलेश्वर मंदिर. इथे शिवाची छान खूप पौराणिक पिंड आहे.
पौराणिक.
आता ती जाऊन आत बघूच आपण, पण तुम्हाला त्याआधी श्रावण 2025 चे खूप हार्दिक अभिनंदन.
आणि बरं का मंडळी, या मंदिराचा आणि हा जो वाड्यासारखा दिसत आहे हे पूर्ण आपल्याला याचा पण इतिहास आहे. तर आपण आतमध्ये बघू आणि जे पुजारी किंवा कोणी माहिती देणारे असेल तर त्यांना आपण याचा थोडाफार इतिहास पण विचारू. तर पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. चला.
चला, आर्कोलॉजिकल सर्वे इथे झालेला आहे, त्याबद्दलची माहिती अगदी आल्याबरोबर आपल्याला एंट्रन्सवरच दिलेली आहे. आणि आजकाल कसं खूप प्रकार वाढले आहे ना, की कोणी पण येतं जातं, तर त्यांना विश्वास करायला आम्ही त्यांच्याशी बोललो, परमिशन घेतली रीतसर, आणि आता तुम्हाला आतलं दाखवू शकतो.
वाढला हा.
युजली आपण असं डिरेक्ट येऊन नाही करायला पाहिजे, परमिशन रीतसर बोलूनच करायला पाहिजे. तसंच पण तुम्हाला दाखवणंही आम्हाला गरजेचं आहे, कारण तेव्हा तुम्ही याल.
तर आम्ही खूप खटाटोप करून त्यांची परमिशन घेतली आहे आता, आणि हा व्हिडिओ आता आम्ही पूर्ण करणार. आणि हे बघा मंदिर वगैरे किती जुने, म्हणजे अगदी पुरातन आहे.
गोंड राजाच्या काळातलं आहे हे सगळं.
गोंड राजा जे इथले होते हे त्यांनी तयार केलेलं आहे हे पूर्ण. तर चला आपण बाकीची माहिती पुजाऱ्यांकडून घेऊ.
खूप भव्य मंदिर आहे.
आणि आमच्या लहानपणी वगैरे आम्ही यायचो इथे खूप, आणि इथे श्रावणामध्ये खूप मोठी यात्रा राहते, म्हणजे खूप गर्दी राहते मंदिरामध्ये पूर्ण श्रावण महिना.
आणि ते तसं पण आहे ना की मंदिरात जाताना जेव्हा महाकाली मंदिरात लोक जातात तर तिथे नारळ फोडतात.
हो हो, ती आपली यात्रा राहते ना चैत्र महिन्याची, तर तेव्हा जसं आता त्यांचं दर्शन वगैरे झालं, ते धुरपता माय म्हणून म्हटल्या जाते महाकाली माय, तर त्या जाता जाता ते लोक नाही का मग इथे नारळ फोडतात या कोपऱ्यामध्ये.
हा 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 हा.
जसं आपण आता उतरलो आहे ना गेट जवळ, तिथे दही भात तो शिंपडत आणि नारळ फोडून मग ते समोरचा प्रवास त्यांचा सुरू होते पुन्हा वापस जाण्याचा.
हा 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 किती छान आणि गार वाटतंय, म्हणजे बाहेर ऊन आहे.
आणि इथे विहीर पण आहे बघा. आणि ही पिंड बघा, इथे कासव आहे याच्यामध्ये. आत्ताच होते का इथे दोन मोठे मोठे
से कासवांना मरण नसतं.
गेले ते खाली आता.
दारांवर पण नक्षीकाम पण किती आहे, त्यांच्याबद्दल माहिती घेऊच आपण.
नक्षीकाम. गुरुजी, तुम्ही सांगू शकता का की किती वर्ष ह्या मंदिराला झाले असेल तरी?
या मंदिराला 550 वर्ष झाली.
550. आणि
1618 मध्ये बांधलेलं मंदिर आहे.
तुम्ही सेवा देतात पुजारी म्हणून.
आम्ही सेवा पुजारी म्हणून आहे.
तुम्हाला तरी किती वर्ष झाली इथे?
आता मला माझी चौथी पिढी आहे.
चौथी पिढी. बापरे. तुमचं राहणं वगैरे मग इथेच?
इथेच इथेच लहान.
हो का?
हा,
खूप छान कार्य करत आहे तुम्ही. <laughs> सेवा.
सेवा चालू आहे देवाची पिढोनपिढी.
हा, बरोबर आहे.
काय दिनचर्या असते आपल्या मंदिरातली?
म्हणजे
म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत?
रोज.
सकाळला आपली इथं आरती होते, अभिषेक होतो सकाळला, परत संध्याकाळला 7ला 6ला आरती होते आपली.
हा हा हा,
आणि दिवसभर भाविक लोकांची पूजा अर्चना चालूच असते.
चालूच असते.
हा, श्रावणामध्ये पूजा महिनाभर बेल वाहायची करते, 108 बेल वाहायचे, सोमवार दिवस नाही, आणि असं महिनाभर पुन्हा बेल वाहायचे श्रावण महिनाभर.
आणि श्रावणामध्ये वगैरे कसा काय आहे मग? हा, 108 पूर्ण श्रावण महिनाभर. मग काही इथे महाप्रसाद वगैरे प्रकार राहते का काही
नाही, असं नाही, शिवरात्रीला महाप्रसाद आहे पुण्याला.
शिवरात्रीला?
शिवरात्री
आणि काही आपल्याला गव्हर्नमेंट कडून वगैरे काही मदत?
नाही, नाही, काहीच नाही, गव्हर्नमेंट कडून काहीच नाही, असं काहीच नाही.
काहीच नाही
फक्त जे आपले भाविक लोक आहेत त्याच्याकडूनच.
त्यांच्याकडून. आणि मग असे ट्रस्ट मध्ये आहे का हे
हा, ट्रस्टमध्ये आहे, महाकाली मंदिर ट्रस्ट आहे ना, हा ट्रस्टमध्ये आहे, पण त्याचे फक्त
महाकाली मंदिर आहे? हो, त्यांनी पण आम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, आम्ही त्यांच्याकडे तिथलं पण शूट केलं आहे ना, तर ते पण ट्रस्टीच आहे ते लोक, ते पण गव्हर्नमेंटचं काही हे नाही.
हा ट्रस्टीसाठी नाही, नाही, गव्हर्नमेंट काहीच नाही, फक्त संरक्षण आहे गव्हर्नमेंट याला देखरेख, बाकी असं काही.
हा हा, म्हणजे जेव्हा काही असं राहिला कार्यक्रम तर पोलीस मदत वगैरे तुम्हाला सगळं प्रोटेक्शन मिळते.
हो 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 हो, प्रोटेक्शन गव्हर्नमेंट.
म्हणजे या पिंडीचा इतिहास पण आहे ना काही, आम्हाला सांगा बरं थोडक्यात.
इतिहास आहे पिंडीचा, याला सांगतो मी तुम्हाला, ते ओपन करून दाखवतो कसं
हा, आपल्या प्रेक्षकांना पण माहिती पाहिजे ना.
हो,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आपण आश्चर्यचकित झाली आहे, कारण आम्ही पण पहिल्यांदा असं काहीतरी पाहतोय.
हे बघा.
त्याला लिंग नाहीये, वरती नाहीये, ते आत आहे.
लिंग नाहीये,
याला हे 5 गाईचे खुर आहे.
गाईची फुलं.
हा, गाईचे खुर आहे, त्या खुरातूनच ते पाणी येते.
हा, पाणी.
म्हणजे इथे काय जलस्रोत नाहीये, ऑटोमॅटिक येतं पाणी.
झालं, ऑटोमॅटिक पाणी आहे. आणि म्हणजे कसं, इथचा जो राजा होता जातीचा गोंड, गोंड राजा म्हणून प्रख्यात आहे, है ना.
हा, कोण राजा?
हा, त्याचं नाव होतं खांडक्या बल्लारशा.
खांडग्या बल्लरशा.
बल्लारशा, हा, त्याला कुष्ठरोग होता
हा हा हा.
हा हा
आणि त्याची राजधानी बल्लारशा. तर त्या काळात इथे जंगल होतं, तर तो इथे जंगलात शिकारीसाठी आला होता.
हम्म हम्म हम्म.
शिकारीसाठी आला, शिकारीसाठी फिरला वगैरे, त्याला काही शिकार मिळाली नाही. तो इथे झाडापाशी एका बसून गेला, थकून गेला, तो बसून गेला.
हम्म.
संध्याकाळची वेळ झाली, राजवाड्यात परत जायचं. त्याला तितक्यात लागली तहान, पाणी कुठचं पाहत होता.
हा.
त्याला वाटलं इथचं पाणी पिणं उचित नाही, इथं कुठं आपण गड्डा केला झरा लागेल पाण्याचा.
इथे केला, ही जागा आहे.
हा, त्याने इथे गड्डा, ही जागा इथे गड्डा केला, इथे त्याला पाणी लागलं.
त्या राजाने इथे गड्डा केला, ते पाणी पिले.
अच्छा. हा हा हा.
इथचं पाणी पिलं आणि त्याने हातापायाला लावलं पाणी. आपण फ्रेश कसं होतो तसं अंगापायाला लावलं पाणी आणि राजवाड्यात परत गेला.
हम्म हम्म हम्म.
दुसऱ्या दिवशी बघते त्याच्या कुष्ठरोग नाहीसा होता थोडा.
पूर्ण नाही सर रोग.
बापरे.
मग हे ती राणी हिराईनं हे ती स्थापना केली. आणि जेव्हा खोदलं ते स्वयंभू निघालेला भाग आहे, तर बनवलेला नाही हा एवढ्याचा
अच्छा, हे ओरिजिनल जसंच तसं
स्वयंभू.
ओरिजिनल आहे हा, असंच आहे, पिंडीचा आकार आहे.
आहे.
हे आपल्या भाविक लोकांनी लावलेलं आहे, हे स्वयंभू आहे.
खूप सुंदर. म्हणजे आम्ही लहानपणी यायचो तेव्हा हाच भाग पाहायला यायचो.
हा भाग, हाच भाग पाहायला मिळतो. हे याचं लोक याच्यामध्ये सगळे टाकत होते ना, बेल फुल वगैरे, ते पाणी पूर्ण खराब होतं, त्याच्यामुळे
हा,
हा हा हा
खराब
हे कव्हर करा.
हा.
हे कवर. हे आपण आतापर्यंत कोणत्याच मंदिरात बघितलं नाही आहे.
नाही, असं नाही पाहिलं आम्ही. भलेही अडीच लिंग पाहिला जो इथे आहे
हा
नागपूरला
ना,
नागपूरला इतवारीत.
इतवारीमध्ये आहे ते मंदिर अडीच लिंगाचं.
अर्ध लिंग आहे तिथे.
अर्धा लिंग आहे ते. हा हा
हा, म्हणजे अडीच आहे तिथे, दोन
हो हो हो, तिथे.
हो हो, हा अर्धा, बरोबर.
आणि एक अर्ध आणि तिसरं. तर तिथलं मागच्या वर्षीच्या श्रावणात आम्ही तिथलं गेले आहे.
हो, याला लिंग नाहीच आहे.
लिंग नाही आहे.
आणि ही अन्नपूर्णा माता
आणि
वाटतंय मला थोडं की ती कशी काय इथे.
ती इथं स्वयंभूच निघालेली आहे मूर्ती. ते लिंग नसल्यामुळे ते अन्नपूर्णा माता.
हो का?
हा, जसं लिंग असतं, शिवपार्वती एकत्र असते ना,
हा.
हा हा हा.
हे कुंड आहे म्हणून ते अन्नपूर्णा.
मला तरी असं वाटते की आपल्या भारत म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये पहिलंच असेल,
पहिलंच असेल
असं नाहीये की अन्नपूर्णा असं.
म्हणजे एकच आहे हे
एकच कुंड आहे असा पूर्ण, म्हणजे आपल्या भारतामध्ये हा एकमेव असं एक कुंड आहे.
भारतामध्ये, म्हणजे माझ्या माहितीनुसार.
नाही नाही, बरोबर, तुमच्या सगळ्या माहिती माहितीनुसार, कारण बाबा त्र्यंबकेश्वरला पण आहे, पण तिथे
हो,
हो,
छोटे छोटे शिवलिंग आहेत.
छोटे छोटे लिंग आहे, म्हणजे ते सांगतात तिथे की हे ब्रह्मा विष्णू महेश.
हा, इथं लिंग नाही, ब्रह्मा विष्णू महेश, इथे लिंग नाही.
पण ते तेव्हाच होतं, पण त्यानंतरही कोणा भक्ताला असा अनुभव.
बिमारीवर त्याला लावतात, त्याला फायदा होतो.
आम्ही ते तीर्थवरती काढून ठेवतो बकेटमध्ये, बाटला भरून लोक नेतात.
हो का? आता हे पाणी आपल्याला कमी दिसत आहे, तर याच्यात म्हणजे भरून पण जाते का?
पावसाळ्यात जास्ती भरतो.
जास्ती भरून
हा, बाकी 12 महिने तुम्हाला पाणी तितकं राहील, सुख कधीही ना कमी ना आटणार.
म्हणजे कधी असं आटणार नाही.
आणि असं ओव्हरफ्लो पण नाही झालंय.
ओव्हरफ्लो फक्त पावसाळ्यामध्ये, जसं नदीचं पात्र वाढलं तर इकडे ओव्हरफ्लो.
अच्छा,
हो का? म्हणजे भरून पण जात असेल.
भरून पण जाते, इथपर्यंत येऊन जाते पाणी.
हो.
तेव्हाही यायला एक किती हे.
येते पाणी, जात नाही कुठे ते, येते पाणी,
हा,
हा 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 हा.
वापस जायसाठी रस्ता नाही बाबा असा आहे.
मग ते काढून घ्यायचं का?
मग काढून हा बकेटने काढून मी ते नदीला विसर्जन करतो रोज संध्याकाळला, साफ करतो.
हा,
मग सकाळी इतकं पाणी येऊन राहते तिथं.
म्हणजे ते जाऊ नाही शकत, मार्ग नाही आहे ना इथे.
नाही, पण ते येतं कुठून?
आणि आधी आम्ही यायचो लहानपणी तर एवढे भाविक पण नाही राहायचे तेव्हा, खूप म्हणजे अगदी सुनसान, भीती वाटायची इथे मंदिरात यायची म्हणजे.
हो हो, छान भीती वाटायची त्या काळात. हो.
चौथी पिढी यांचीच, म्हणजे यांनाच किती वर्ष झाले इथे अंदाजे.
हो हो ना.
इथे आहे अगं शिवलिंग.
इथे आहे शिवलिंग. हे बघ
पण ह्या दगडांची खासियत किती किती छान. आपण किती घरात एसी लावला तरी असं नॅचरली थंड नाही वाटत जेवढं एवढं वाटते.
किती छान. हो ना, नॅचरली थंड
हे बघ किती कौतुक केलं तर किती थंड आहे, किती एसी लावा.
थंड. म्हणून तर आधी एसी, कूलर, फॅन काही नव्हतंच, तरी राजा लोकांचे तिथे नव्हतं एसी.
हा, आणि ते तर तेवढे श्रीमंत होते.
आता आपण एसी शिवाय नाही राहू शकत. हो ना. तर असा होता आमचा व्हिडिओ, आणि तुम्हाला हा व्हिडिओ आमचा कसा वाटला ते तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे शेअर करा, subscribe पण करा आणि व्हिडिओला like
like करा, पण अशाच वेदर मध्ये अशा हिरव्यागार ठिकाणी फिरत चला, घरी राहणं थोडं कमी करा, कारण आता श्रावण म्हणजे हिरवागार असतात सगळीकडे. तशाच प्रमाणे चंद्रपूरमध्ये अजून काही हिस्टॉरिक प्लेसेस असतीलच, आम्हाला सांगा, आम्ही तिथे भेट देऊ आणि त्याची इत्थंभूत माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू.
हा,
नमस्कार.
नमस्कार, बाय.